नमस्कार, sangharsh academy wardha या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या भारताचे 15वे उपराष्ट्रपती श्री cp radhakrishnan यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला माहीतच असेल की सध्याच आपल्या भारतामध्ये ही उपराष्ट्रपतींची निवडणूक झाली. तर ती निवडणूक काय झाली, कशा पद्धतीने झाली, ही सगळी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करू आपण आपल्या या व्हिडिओला. तर भारताचे 15वे उपराष्ट्रपती हे आहेत आपले आता cp radhakrishnan. cp radhakrishnan हे आधी आपल्या महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून होते आणि सध्या ते भारताचे 15वे उपराष्ट्रपती. आता हे 15वे उपराष्ट्रपती का आहेत, तर याचं कारण आहे की आपल्या भारताचे उपराष्ट्रपती होते याच्या आधी जगदीप धनखडजी. आता जगदीप धनखडजी यांनी आपला कार्यकाळ पूर्ण होण्याच्या आधीच राजीनामा देऊन दिला. जसं उपराष्ट्रपतीचा कार्यकाळ हा 5 वर्षांचा असतो आणि जगदीप धनखडजी यांचा कार्यकाळ हा 17 जुलै 2022 ला सुरू झाला, म्हणजे 27 पर्यंत त्यांचा कार्यकाळ होता. परंतु 21 जुलै 2025 ला जगदीप धनखडजी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. मग आता राजीनामा दिल्याच्या नंतर उपराष्ट्रपतीचं पद हे रिक्त राहणार नाही, त्या जागेवर निवडणुका होणं आवश्यक असते. तर मग आता उपराष्ट्रपतीची निवडणूक झाली, ती निवडणूक झाली 9 सप्टेंबर 2025 ला. मग 9 सप्टेंबर 2025 ला जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये एकूण 767 लोकांनी मतदान केलं. मग आता हे 767 लोक कोण होते ज्यांनी मतदान केलं, तर या निवडणुकीमध्ये जनतेतून मतदान होत नाही, तर यामध्ये जे मतदान करतात ते असतात खासदार लोक. मग हे खासदार कुठले, तर लोकसभेचे पण असतात आणि राज्यसभेचे पण असतात. आता लोकसभेचे पण खासदार आणि राज्यसभेचे पण खासदार, त्यातही दोन प्रकारचे खासदार असणार. एक असतात निर्वाचित म्हणजे निवडून आलेले आणि दुसरे असणार नामनिर्देशित. तर उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये दोन्ही प्रकारचे खासदार हे मतदान करत असतात. तर यावेळी जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये 767 खासदारांनी मतदान केलं, पण त्यापैकी फक्त पात्र मते पडले हे 752. आता 752च मतं हे पात्र पडले, तर 15 मतं हे अपात्र ठरले. मग आता ही जी निवडणूक होते ही निवडणूक कशी होते, तर ही निवडणूक होते बॅलेट पेपरवर. आणि उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीचा जो काही बॅलेट पेपर असतो तो असतो गुलाबी रंगाचा. बाकी जी निवडणूक होते जसं खासदाराची, आमदाराची, बाकी सर्व ज्या निवडणूक होतात त्या EVM वर होतात, पण ही EVM वर निवडणूक होत नाही. हे असते बॅलेट पेपर. त्या बॅलेट पेपरवर जे काही उमेदवार असतात त्यांचे नाव असतात आणि त्यांच्या नावाच्या पुढे पसंतीचा क्रम द्यायचा असतो. तर त्याबद्दल आपण एक डिटेल व्हिडिओ घेऊ. सध्या आपण शॉर्टमध्ये पाहून राहिलो या निवडणुकीबद्दलची माहिती.
मग यामध्ये आता 752 हे पात्र ठरले आणि 15 हे अपात्र ठरले. तर त्यापैकी बघा, cp radhakrishnan हे एनडीए चे उमेदवार होते. मग एनडीए चे उमेदवार म्हणजे समजून घ्या भाजपचे उमेदवार असं म्हणू आपण साध्या भाषेमध्ये. आणि त्या दुसरे जे त्यांच्या विरोधामध्ये होते ते होते सुदर्शन रेड्डी, हे इंडिया आघाडीचे समर्थक होते. तर इंडिया आघाडीचे समर्थक आहेत त्यांना 300 मतं मिळाली आणि cp radhakrishnan यांना 452 मतं मिळाले. तर एवढ्या मतांचा फरक आपल्याला दिसूनच राहिला. तर निवडून कोण येणार आहे? तर cp radhakrishnanजी. मग cp radhakrishnan हे या निवडणुकीमध्ये निवडून आले. पण आता प्रश्न असा येतो की उपराष्ट्रपतीच्या निवडणूक लढवण्यासाठी काय पात्रता आहे, की कोण उपराष्ट्रपतीची निवडणूक लढवू शकतो? की एकतर उमेदवार हा भारतीय नागरिक असावा आणि दुसरी गोष्ट त्या उमेदवाराचं कमीत कमी वय 35 वर्ष पूर्ण असावं. या दोन पात्रता महत्वाच्या आहेत. त्याचं शिक्षण किती आहे, काय आहे याच्याशी काहीही घेणं देणं नाहीये. ठीक आहे. तिसरी एक महत्वाची पात्रता जी पुस्तकी दिलेली असते की त्याने लाभाचं पद धारण केलेलं नसावं. म्हणजे साध्या भाषेत जर सांगायचं झालं तर त्याच्याकडे उपराष्ट्रपतीच्या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही पद नसावं. मग आता cp radhakrishnan यांचा आपण थोडासा अल्प परिचय पण बघून घेऊ. तर सध्या ते भारताचे 15वे उपराष्ट्रपती आहे आणि त्यांचा जन्म कोइंबतूर, तामिळनाडू या ठिकाणी झालेला आहे. ते दोनदा लोकसभेचे खासदार म्हणून पण निवडून आले. तर त्यावेळेस निवडणुका कंटिन्यू झाल्या. 98ला निवडणूक झाली तेव्हा पण ते खासदार निवडून आले आणि 99ला पण निवडणूक झाली तेव्हा पण ते खासदार म्हणून निवडून आले. आता 2004 ते 2007 या काळामध्ये ते तामिळनाडूमध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष पण राहिलेले आहेत. त्यानंतर पुढे बघा, 20 फेब्रुवारी 2023 ला त्यांची नियुक्ती झाली झारखंडचे राज्यपाल म्हणून आणि त्यानंतर मग ते 31 जुलै 2024 ला महाराष्ट्राचे 21वे राज्यपाल बनले. पण जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिल्यामुळे उपराष्ट्रपतीपद हे रिक्त झालं आणि एवढं महत्वाचं पद रिक्त ठेवता येत नाही. त्याच्यामुळे मग ही निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीमध्ये cp radhakrishnan हे विजयी झाले. भारताच्या उपराष्ट्रपती पदाशी संबंधित काही महत्वाच्या कलम आहेत, ते आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करू. तर बघा, कलम नंबर 63, भारतीय राज्यघटनेच्या कलम नंबर 63 मध्ये भारतात एक उपराष्ट्रपती पद असेल याच्याबद्दल तरतूद केलेली आहे. त्यानंतर पुढचं जे कलम आहे कलम 64, उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असणार. आता हा पॉइंट अतिशय महत्वाचा असतो. तर आपल्या संसदेमध्ये दोन सभागृह आहेत, एक सभागृह आहे लोकसभा आणि दुसरं सभागृह आहे राज्यसभा. तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात.
म्हणजे राज्यसभेचा सभापती निवडायची गरज पडत नाही. पण लोकसभेची जेव्हा निवडणुका होतात तर त्याच्यानंतर त्या सदस्यांमधूनच एका व्यक्तीची निवड ही लोकसभेचा अध्यक्ष म्हणून केली जाते. पण राज्यसभेला जे सभापती असतात त्याच्यासाठी निवडणूक घ्यायची गरज नाही, ते पदसिद्ध असते, म्हणजे बाय डिफॉल्ट म्हणून आपण सरळ सरळ. तर त्याच्याशी रिलेटेड जे कलम आहे ते कोणतं आहे? कलम नंबर 64. आता पुढे म्हटलं आहे की कलम नंबर 65 मध्ये भारताचे राष्ट्रपतींचं पद जर रिक्त असेल तर उपराष्ट्रपती हे कार्यवाह राष्ट्रपती म्हणून कार्य पाहणार. म्हणजे आता बघा, राष्ट्रपती आपल्या जागेवर नाहीये किंवा काही कारणास्तव सपोज राष्ट्रपतीचा मृत्यू झाला किंवा त्यांनीही असा राजीनामा जर दिला, जर राष्ट्रपतींनी राजीनामा दिला मग एवढं मोठं महत्वाचं पद हे खाली ठेवूच शकत नाही. त्याच दिवशी उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य चालू करणार. ठीक आहे, तर उपराष्ट्रपती हे राष्ट्रपती म्हणून कार्य करणार, पण भारतीय राज्यघटनेचा कलम कोणतं सांगते? हे कलम नंबर 65. आता कलम नंबर 66 मध्ये त्यांच्या निवडणुकीमध्ये बद्दल माहिती दिलेली आहे की उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण कोण भाग घेणार. तर त्यांच्या निवडीमध्ये बघा, निवडणुकीमध्ये लोकसभा आणि राज्यसभा, तर या निवडून आलेल्या सदस्यांद्वारे सोबतच त्यांचे जे नाम निर्देशित सदस्य सुद्धा असतात ते सुद्धा भाग या ठिकाणी घेतात. आता कलम नंबर 67 काय सांगते? तर उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ. उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ हा सुरू होतो ज्या दिवशी त्यांना शपथ दिली त्या दिवसापासून. तर त्या दिवसापासून 5 वर्षापर्यंतचा उपराष्ट्रपतीचा हा नॉर्मली कार्यकाळ असतो. परंतु एखाद्या व्यक्ती उपराष्ट्रपती आहे आणि त्याला जर वाटलं की मला या पदावर राहायचं नाही, जसं यावर्षी आपले माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी तडकाफडकी राजीनामा दिला, तर राजीनामा देण्याचा अधिकार हा उपराष्ट्रपतीजवळ असतो. मग ते राजीनामा कोणाला देणार? तर उपराष्ट्रपती हे राजीनामा देणार कोणाकडे? राष्ट्रपतींकडे. पण सपोज एखादा व्यक्ती उपराष्ट्रपती आहे आणि तो व्यक्ती आपल्या पदाचं म्हणजे कार्यपालन हे व्यवस्थित करत नाही आहे हे जर लक्षात आलं तर मग त्यांना संसदेद्वारे पदावरून दूर करता येते. त्यासाठी जी पहिले प्रोसिजर सुरू करावी लागते ती राज्यसभेमध्ये सुरू करावी लागते. तिथे विशेष बहुमताने पारित झाल्याच्या नंतर मग साध्या बहुमताने ते लोकसभेमध्ये पास होते. पण जसं राष्ट्रपतींना जर दूर करायचं असेल तर महाभियोग लावावा लागतो, या ठिकाणी महाभियोग लावायची गरज नसते. तर या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. आता कलम नंबर 68 काय सांगते की उपराष्ट्रपतीचं पद जर रिक्त झालं तर 6 महिन्यांच्या आत त्या ठिकाणी निवडणूक होणं आवश्यक आहे. तसं यावेळेस आपले उपराष्ट्रपती, माजी उपराष्ट्रपती यांनी राजीनामा दिला होता, तर राजीनामा दिल्यापासून 6 महिन्याच्या आत निवडणूक होणं बंधनकारक होतं, म्हणून ही निवडणूक एवढ्या लवकर घेण्यात आली.
आता कलम नंबर 69 काय सांगते की उपराष्ट्रपतींना शपथ कोण देणार, त्यांच्या पदाची शपथ कोण देणार? तर ऑब्व्हियसली राष्ट्रपतीच देणार. तर ते इथे दिलेलं आहे, राष्ट्रपती शपथ देतात. आणि त्यानंतर कलम नंबर 70 मध्ये बघा, हे कलम राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या दोघांशी रिलेटेड आहे. तर राष्ट्रपती पदावरील कार्य पार पाडण्यासाठी संसद कायदे करू शकते. म्हणजे आता राष्ट्रपती कोण्या कारणास्तव अबसेंट आहे किंवा त्यांचा मृत्यू झाला आहे, म्हणजे राष्ट्रपतीचं पद हे रिक्त आहे. आणि जर त्यांच्या पदावर कार्य करण्यासाठी हे उपराष्ट्रपती पण सक्षम नाही आहे किंवा सरन्यायाधीश असतात तेही नाही आहे, मग कोणीच नाही आहे सक्षम त्या ठिकाणी, तर त्यावेळेस संसद राष्ट्रपती पदावर कार्य करण्यासाठी कायदा करू शकते. तर ते आहे कलम नंबर 70. आणि लास्टमध्ये दिला आहे कलम नंबर 71. जसं हा मुद्दा आपल्या देशामध्ये सध्याच्या घडीला खूप जास्त गाजून राहिला, म्हणून आपल्याला कलम नंबर 71 पाहणं खूप महत्वाचं आहे. तर कलम नंबर 71 उपराष्ट्रपती आणि राष्ट्रपती या दोघांशी रिलेटेड आहे परत. तर निवडणुकीसंबंधी काही विवाद जर निर्माण झाले तर त्या विवादाचं निराकरण हे कुठे होणार आहे? तर त्या विवादाचं निराकरण हे होणार आहे फक्त आणि फक्त सर्वोच्च न्यायालयामध्ये. कलम नंबर 71 हे त्यासाठी ऑलरेडी दिलेलं आहे की राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीबद्दल जर काही प्रश्न असतील, जसं विरोधी पक्षाने म्हटलं की नाही ही निवडणूकच समजून घ्या फ्रॉड आहे, यांनी चुकीच्या पद्धतीने ही निवडणूक लढवलेली आहे, जे काही असेल ते, जर असं झालं तर त्याचं फक्त आणि फक्त निराकरण कुठे होऊ शकते? सर्वोच्च न्यायालयातच होऊ शकते. तर आपण या व्हिडिओमध्ये भारताच्या उपराष्ट्रपतीबद्दल काही महत्त्वाचे पॉइंट्स पाहिले आणि भारताचे उपराष्ट्रपती हे सध्याच्या घडीला cp radhakrishnan आहे यांच्याबद्दल थोडक्यात माहिती पाहिली. आपण परीक्षा दृष्टिकोनातून जर घ्यायचं म्हटलं तर उपराष्ट्रपती हा चॅप्टर पूर्णपणे घेतलेला नाही, तर तो आपण परीक्षा दृष्टिकोनातून वेगळ्या पद्धतीने घेऊ शकतो. सध्या हे जस्ट एक माहिती म्हणून आपण हा टॉपिक घेतलेला होता. तर मला वाटते मला जे सांगायचं होतं हे तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे जे काही नवीन व्हिडिओ येतील ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. धन्यवाद.